खांडबारा येथील ग्रामपंचायत सभागृहात गावातील सरपंच अविनाश गावित यांच्या वतीनं गुरुवारी 12 डिसेंबर रोजी मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. हे शिबिर खांडबारा ग्रामपंचायत सभागृह येथे सकाळी 9:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन सरपंच अविनाश गावित यांनी खांडबारा व परिसरातील नागरिकांना केलं आहे. सरपंच अविनाश गावित यांच्याकडून नेहमी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी गुरुवारी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये गुजरात राज्यातील मांडवी येथील नेत्र रुग्णालयाकडून तपासणी व शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शिबिरामध्ये मोतीबिंदूसाठी नेत्र भिंगारोपण शस्त्रक्रिया मोफत केली जाणार आहे. यावेळी रुग्णांना गॉगल व औषधाचे मोफत वाटप केलं जाणार आहे. शिबिरात दरम्यान मोतीबिंदू रुग्णांना मांडवी हॉस्पिटल येथे नेण्यात येणार आहे. त्यासाठी त्यांची मोफत सुविधा करण्यात आली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, आय सरपंच अविनाश गावित. मा बोहीन पाहून आय विनंती की हूँ की खांडबारा ग्रामपंचायतील आपू ही मोडो डाहा कॅम्प थोलो आहे. तर आपू ही मोडी मांडवीने डॉक्टर टीम 12 तारखेला गुरुवारी म्हणजे सकाळी 9 ते 1 वाजे लोक आवणारी आहे. जर ते आपू गरजू पेशंट वेरी तिहान आपू चष्मा म्हणजे गरज वेरी तिहान आपू चष्मा बी फ्री देणार आहे. जिहान ऑपरेशना गरज वेरी तिहान आपू ऑपरेशन बी फ्री की देणार आहे. ऑपरेशनाला लागणारे कागदे आयुष्यमान, आधार कार्ड आणि रेशन कार्ड ही तीन कागदे लागी. तर खांडबारा व खांडबारा परिसरातील नागरिकांना विनंती आहे की आपू या मोठा डाहा कॅम्पा मोठ्या संख्येने आवे आणि ज्या गरजू पेशंट वेरी तिहान ही आपू खांडबारे गुरुवारी सकाळी 9 ते 1 वाजे लोक ले आवा. अवती हाय विनंती की हूँ. या आयोजक हाय आय अविनाश सरपंच खांडबारा व खांडबारा ग्रामस्थ व आपू मित्र परिवार हाय, तर मोठ्या संख्येने ही या योजने लाभ लेवनो. नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. आपल्या खांडबारा ग्रामपंचायत येथे मोठा डोळ्यांचा आरोग्य शिबिर आपण ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी मांडवीची मोठी टीम 12 तारखेला म्हणजे गुरुवारी सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत आपल्या खांडबारा ग्रामपंचायतला येणार आहे. तर माझ्या समस्त ग्रामस्थांना व खांडबारा परिसराच्या नागरिकांना कळवण्यात येते की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा आणि जे आपले गरजू पेशंट आहे, त्यांना डोळ्यांची आजार आहे, त्यांना आपण चष्मे मोफत देणार आहोत आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांना आपण ऑपरेशन पण फ्रीमध्ये करून देणार आहोत. ज्यांना ऑपरेशनची गरज राहील त्यांना फक्त आधार कार्ड, रेशन कार्ड आणि आयुष्यमान कार्ड हे लागणार आहे. तर नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.
प्रतिनिधी अमोल भावसार. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.